नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. हा व्हिडिओ तुम्ही पाहत आहात याचा अर्थ महिला बचत गटांमध्ये तुम्ही नोंदणी केलेली आहे आणि बचत गटासाठी काम शोधत आहात. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून श्री गृह उद्योग घेऊन आलेला आहे महिलांसाठी, बचत गटाच्या महिलांसाठी असो किंवा वैयक्तिक बचत गटामध्ये जरी तुमचं नाव नसेल, वैयक्तिक देखील तुम्ही करू शकता आणि बचत गटामध्ये देखील हे काम करू शकता. घरबसल्या सरकारमान्य कंपनीच्या माध्यमातून माल तुम्हाला पाठवण्यात येणार आहे आणि पक्का माल तुम्हाला बनवून कंपनीला पाठवायचा आहे. काम करायचं असेल तर कॉल करायचा आहे. महाराष्ट्रामधून खूप चांगला प्रतिसाद येत आहे. रोज खूप सारे भरपूर कॉल येत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिला जॉईनही चांगल्या प्रमाणात होत आहेत. काम करायला महिला जॉईन होत आहेत, हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर तुम्हाला देखील हे काम करायचं असेल, घरी बसून पैसे कमवायचे असतील, बचत गटाच्या महिलांना असो किंवा वैयक्तिक महिलांना, चला तर मग पटापट कॉल करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच कामासंदर्भातले नवनवीन अपडेट आपण आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहोत, त्यामुळे सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.